ठीक आहे, हे असलं आलं तर मला परातीत वाढलं असतं
हाय भावा बहिणींना, आता समजा झालं बघा, दहावा बिवा समजा झालंय. तर बाबूंना जेवण करते ते जेवण पाहुणे.
या एक शिराचा आता ह्याच्यात खायची दुनिया ही वाकडं तिकडं व्हायचं.
मग गेले पाहुणे जेवण.
भावा बहिणींनो, तुम्हाला सांगते, आता जेवण करतोय आम्ही पण. सगळ्यांना जेवण करून पाठवलं जाय त्याच्या मार्गाने. ते आता कसं आहे माहितीये का, आपल्याला काय आपलं घरदार सोडून जायला येणार आहे का तुम्हाला सांगा? आपल्या माणसा म्हणजे आपल्या घरातले एक सदस्य गेलं, ते गेले म्हणजे ते काही यासाठी नाही गेलेलं.
वांगे मग.
आता आपलं घरदार सोडून तर आपण कुठं जाऊ शकत नाही. आता ही कसं आहे माहितीये का, दुःख वाटण्यासाठी जी माणसं आपल्याकडे आलेले होते, म्हणजे दुःख वाटण्यासाठी यायचे ते तिथे आपल्याला चार शब्द चांगलं सांगून, प्रेमाचं सांगून
काय भाऊजी पडलंय तोंडात नाव दाजी.
ह्यांना चालतो रसा वांगा आणा.
गेले आपापल्या मार्गाने भाऊ बहिणींना. आता जेव बघा, कुणी कुणासाठी उपाशी राहत नाही किंवा ताना राहत नाही बरं का.
ताट ताट आणते.
राहून राहून तर किती दिवस राहणार आहे ते. आज तुम्हाला सांगते, आईचं जेवण बनवलेलं आहे, सगळ्यांना जेवण घातलं.
दहावा.
आता जेवतोय आम्ही सगळेजण. हो, भाजी द्यावा ती कुठं नेली गेली भाजी?
तिला आता आणायला गेले
बारा गेली बारा.
पिंके.
मीठ आणतो.
कमी आहे का?
मीठ.
आई आहे.
त्याच्यावर.
बटाटा.
कशावर टाकू
हा.
काय झालं का, पडलं काय?
तर तुम्ही पण आईचा
हा, प्रसाद खायला या.
प्रसादच म्हणतात ना ह्याला, आई ह्याचा
हा.
प्रसाद.
दहाव्याचा प्रसाद, आईचा दहाव्याचा प्रसाद.
हम्म.
भावा बहिणी, तुम्ही पण या आता खायला. आणि जास्तीत जास्त तुम्हाला सांगेन की तुम्ही सुखात बी साथ दिलेली आहे आणि दुःखात पण तशीच साथ राहू द्या.
आहे, आम्ही करणार आहे आता भाऊजीला.
आणि ह्याच्यातून बाहेर बाहेर निघण्यासाठी खरंच तुमच्या मदतीची गरज आहे.
मला वाडा की जेवायला भूक लागली,
भाऊ बहिणी, तुम्ही मदत करा. आता कुणी हो का वाईट बोलेल, कुणी चांगलं बोलत आहे त्याच्यामध्ये पण असू द्या.
दुर्वाण दुर्वाण.
तर या तुम्ही पण. आता कसं आहे माहितीये का, आपण किती जरी हे केलं तरी
हा.
भाऊजी आपल्याला कालवण
हे करू शकत नाही. हं?
झालं झालं.
भूक लागली मला, देतो थोडं तरी जेवण.
काय नाही, चपाती पण होतं का?
भात होता, भात कुठे नाही इथला होता.
भात जाऊ दे, पण तेव्हा चपाती कालवून दे की त्याला शिरा बिरा काय.
जेवण
आणि दुर्वाण दुर्वाण
नवा ती पण आहे तर भात होता.
किती?
आहे किती का?
भात संपला.
आई ठेवला होता ना थोडा त्यातला.
दुर्वाण संपली तुझी.
ताट आण.
का का चालली. दुर्वाण संपली त्याची.
पण तर
संपली त्या.
असलं असलं संपत नाही.
हा.
ते केलं आपण थोडं ही एवढंस बघूला भरून भात केलता, कारण
मोजकं केलं मग.
असं ते
की कसं असतं हो, पण कोणी खात नाही, हे होत नाही ना.
गच्च बघून केलं.
पण तुम्हाला सांगते, माणसं अंग मोडते ते खायच्या टायमाला, पण आईच्या इथं आहे ना पोट भरून जेवण करून गेली.
कुठं होती पत्रवाळी?
कारण की सत्संग मधली पण होती, बाबाजींचं ज्ञान घेतलेलं, आईचं भाऊ इथे आलं होतं, त्यांनी पोट भरून जेवण केलं, अनेक लोकांनी पोट भरून जेवण केलं, आपल्या घरातल्या माणसांनी जेवण केलं. आणि केलं होतं कसं त्यास म्हणजे त्या दृष्टिकोनातून आपलं थोडं थोडं केलं होतं ना की बाबा खातंय का शिल्लक राहतंय असंच नाही का. आणि शिल्लक राहिलं तर आपण वाटू शकत नाही कुणाला.
कवर ना ते तरी मी भरून समज केलं होतं. समज कसं कसं भरून केलं, कालवण केलं.
बस झालं.
संपला येतो संपला.
तेवढ्याच भागवायचं.
वांग का
शिरा पण छान झालाय.
हम्म.
भाजी द्या नाही ताईला शिरा दे की.
कसं वांग आणा की वांग.
तेवढा सगळं त्यांना
वांग नुसतं रस्सा राहिला.
बटाटा वांग
थोडा घ्यायचा.
हा पिंके लावतो आम्ही.
आता असेल आता.
आता आहे ना तुम्ही तिथं बघून येत.
हा
गोड तोंड करायचं, गोड तोंड शिरा नको म्हणत होतो, म्हणलं गोड तोंड करायचं.
काय लोद्याला फिरवायला लागलाय, पळवायला लागलाय.
संपले ना पात्र मोकळं आहे.
खराब होईल की अहो,
संपले त्यातले.
भाजी नाही का?
मग काय बाया तिकडच जा मांडी येऊन पिऊन.
नाही नाही, नुसता रस्सा आहे, रस्सा रस्सा.
वांग बटाटा नाही का?
पळत जा आता.
नाही ना, संपले आतले.
मग काय वटरसाच
पिंके पळत जा, रनिंग करत जा.
बरोबर रस्सा.
ए, पोरे काय माहित जोरात.
पिंकेला म्हणलं रनिंग करत जा.
अगं कोण चालतंय का शिरा त्याला?
मग काय झालं, जोर होऊन जाणार.
अगं, भीती येते ती बारकं लेकरू आहे, ते नुसतं
खायला येईल का त्याला?
ते दूध नुसतं पित असतं.
काय बोलती?
शिरा चारला. दूध पितंय ते. डोळ्यात काय फरक नाही,
खावा जाऊ का?
इकडून साईडला घालायला इकडे.
अगं शेजारचे लेकर, शेजारवाले असतात ना, त्यांची लेकरं असेच असतात, चपटी होत्यात लेकरं.
अगं मग आमच्या तर असं पाक डोकं हे होतं की आता
डोक्यात
असं आमच्या इथं लय जणांचं म्हणणं आहे.
गोल वळवट झार गोल झार झाली.
डोक्याला गोल वळा लावल्या कशाला
मी असे हात राहायचे ना त्याला खाली तर एवढा असा खटा पडायचा त्या
येऊ का बा?
बसा खाली.
ऐक की
मी कवा थपाटलं नाही काय
बसा का
ऐक, जेवा जेवा.
नाही.
एक तरी
आमचं कसलं बी असू दे,
नाही नाही, ऐक की.
काय जाऊ.
आमचं
आता पाहुणे नाही ते घरात ते जायला.
सप्ता दिला तर लोक त्याला पाच
जेवा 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 तुम्हाला.
सगळे जेवले ते ना?
आपण राहिलो राजू पिंकी
तुमचं वय यांचं डोकं कसं आहे सांगा आता. ए होय गं?
हे जेवले ना.
ए ए छेडा, त्यांचं डोकं कसं आहे सांगा.
ते सगळे आधी जेवली बारक्या पोरी संग. तिला नाही जमण्याला भुका लागला.
असं होय. नाही काय काय भुईवर
लय भारी हसाय.
हा?
काय काय नाही दम निघत, भुकाचं नाही दम निघत काय काय. आणि मग नाही ना जेवण केलं वेळेवरती, मग पोट आणि डोकं दुखायला चालू होत.
मला लय त्रास होतो, डायरेक्ट हातपाय थरथर.
पाणी पाणी
पाणी आण.
पाणी बाटली नाही का?
बाटल्या भर.
बाटली कुठे ते?
तो तिकडची बाटली
पाणी घेतो.
बोलकी आहे.
बस बस बस, मी घेतो.
पाणी कशात आहे?
योग्य पाणी.
भाजी चांगली.
म्हणतात की ह्या जेवणाला चव किती जरी चवीने केलं तरी चव लागत नाही असं म्हणतात.
नाही नाही,
पण ह्या जेवणाला इतकी चव आहे का नाही?
सगळं बघा जोरात झाला.
खरं सांगायचं भाऊ, आहे का नाही?
लय जेवलं मी तर करायचं. मी सुद्धा जेवलो,
एक नंबर.
किती चव लागते भाजीला ह्याला.
लय जेवलो मी.
मी कधी न खाणारे भात मुलकाचा खाल्लाय.
हा एकदम म्हणजे असं चांगलं झालंय.
शिरा चांगला झाला बरं का. शिरा मस्त झाला.
जरा भिजगुल व्हायला लागतो होता ना शिरा
शिरा शिरा चांगला झाला.
ते
शिरा
प्याल होतो प्याल होतो.
फ्लेवर टाकलाय ना त्याच्यामुळे सांगतो,
हा.
शिरा चांगला झाला.
ते फ्लेवर टाकलाय पाहिला पण.
शिरा चांगला झाला.
चपात्याचं पीठ जर असं जास्त मळून ठेवलं असतं तर वरच्या वर लाटायला आली असते चपाती. पण ह्यांनी पाहिजे तेवढ्या त्यांनी हे केले असते.
चपाती आण जा, काय का चपाती?
आम्ही करायला लावलं हे बी कर, मी करू का तो करू.
मी करू का नाही? मी पोराला पाच होते, पोराने संडास केली.
होय मामा, तुम्ही करा सांगितलं का?
आणि हिनं मम्मीनं मळली होली सर.
मग ना भात बघितला.
त्यांनी गाय लावून माग माग लावलं.
घ्या की मग खायला चपाती, पोट भरून जेवा.
पप्पाने करायला लावल्या त्या चपात्या, चपातीच खायची.
त्यांना द्या की
देऊ.
ते समजायलाच करा म्हणलं तर
दिलं
हे बघ.
चपाती नाही,
हा, चपाती वार.
कोणा व्हायचा
चपाती समजायलाच
चपाती देऊ का तुला?
पण म्हणलं करा नाही तर बसा म्हणलं.
चपाती अर्धे दे.
मग
हा तर द्या.
देऊ का चपाती घ्यायची कोणाला चपाती?
दे दे.
देते लागलं त्यांना दे, मामांना दे,
झाले असते चपात्या.
देऊ का चपाती? चपाती घ्यायची.
मामांना पाहुणे ह्यांना दे, पाहुणे.
मला आज दे.
अर्ध देऊ का?
भात माझी त्यांना लई वाटतं.
बस बस.
मला मी पण आता भात खायला शिकलो.
जरा घ्या, शिरा घ्या. शिरा तर शिरा घ्या, करा आहे. जेव्हा कोण
बघ.
का?
बकरी पण रडत नाही ती त्यांच्या दहाव्याला बकर.
ते वेगळे ते एकदा म्हातारी सगळी इकडं आम्ही जेवणात.
हम्म हम्म.
ती रडत नाही ती त्यांच्या, रडायचं नाही.
आता हॉटेलमध्ये काय दिलं
हसते ती.
हॉटेल लावलं त्याला हॉटेल भूक लागलं.
हो, एखादं असं जे असलं की मग लय अपदा उठते खाण्या पिण्याची.
नाही आपण घरचे बी खात नाही ते सारखं हॉटेल तर न्यायचं त्याला चालतं जेवायला जातं घरचे ठेकभर भाकरी
होय ना?
चक्कर येते म्हणत होता, डोळ्याला अंधार येते, दुखतंय म्हणतोय कंबर.
तुमच्याकडे येते का?
करंट
कशानं?
करण बघ
लागलाय त्याला.
हा हा, दवाखान्यात नव्हतं का?
करंट लागलं.
नाही गेला दवा.
खोबरीपणा करतोय की पोरग दुसरं जोडीतलं गेलं आणि हे गेलं.
गेलं त्याला सोडलं का?
त्यांना बी येते की.
काम सोडलं
तिची जबाबदारी वाढलेली आहे, तिला तिकडे तिकडे सुद्धा हलायचं.
होय कोण आहे मग?
म्हणजे कामावर लागलं होतं का त्याला?
आणि आता तुला मनाने तर कळू दे जरा लवकर उठायचं, परपंच करायचं, कोणी नाही
हा गेल तेव्हा गेले मोठे दूध पित होते
हा हा हा.
सांगणार.
ते जात ह्याला.
आणि ह्याच्या आधी तिला तीच टेन्शन यायचं, पण ती बोलू शकत नव्हती, ती बोलली नाही का.
काय राहिलं?
मनाने कसं आहे, आपला परपंच आहे.
देऊ काय? जेवण.
गेली का ती गेली, तिथं ठेवून गेली ना. मग आता तुम्ही तुमचं ह्याच्यात होय, तुम्ही काय करायचं ते आम्ही बी नाही सांगणार. मी तर नाही, मी तर जास्त सांगत बी नाही त्यांना. पण आपल्या बुद्धीनं आपल्या मनाने कळालं पाहिजे.
चपाती नाही हवी का?
हा, चपाती वा
चपाती देऊ का?
देऊ?
तुम्हाला
एक तुकडा ठेवा त्यात.
आता आत्या होते त्यांच्या जेव्हा टाकून जायचे पोराला, आता कोणाच्या जेव्हा टाकून
शिरा घेतला
देऊ का शिरा?
नवरा कामाला गेले, नवरा कामाला गेले.
वाढवले बस पे. शिरा घ्या.
भात आहे का?
बस संपला.
शिरा नंबर
बस संपला.
आम्ही एकच चाललो.
संपला भात दिला का? संपला. शिरा देऊ. ठीक आहे.
शिरा घे.
तसं देऊ. देऊ का? बस.
नुसतं राजा
चपाती कर बंद.
दोन तीन बोकडं घेऊन जरी पळले ना, नुसती बोकडं.
बाय आणि मिसरी कोणी लपवलेली माहित आहे?
हा बघ.
तिनं परत काढून आणि तिथं तिला बाया म्हणलं.
घेतली बाई, आमची बी घेतली. 3-4 महिन्याला 40 40, 4 बोकडाचं 40.
करायचंच म्हणलं काम नसलं तरी माणूस घरी बसून काय बी करतोय. दोन तीन बोकडं घेतली, सांभाळली, तेच आपल्या परपंचासाठी होतं या.
अहो, त्याला बोकडाच सांभाळावं शेरड. बोकडच घेण्यापेक्षा शेरडच घ्या की दोन, त्याची येण येण झाले.
नाही तर ह्यांना कायमचं सांभाळायचंच नसलं तर ते सुद्धा होऊ शकतं ना बोकडाचं.
शेरड हा इथं शेड मध्ये आणून बांधून.
आणि पुढं जाऊन हे जे बोकड मेंढर पाळणार आहेत ना, त्यांनाच लय किंमत.
सगळं होतं, सगळं होतं ह्यांच्याकडे. गाया होत्या, म्हशी होत्या, तुम्ही दिल्याने मस्त होती,
चालू वाटतं.
शरड करड होती, लय होतं. परपंच लय मोठा होता.